यांचा सातबारा दाखवू द्या.
आजच्या मोजणी 10 फुटाचा फरक पडतो साहेब, 5 ते 10 फुटाचा फरक पडतोय.
यांच्याकडे काय पेपर आहे? ते मोजणीवाल्यांना विचारावे, मला असं वाटतं.
त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. माझ्याकडे मी त्यामुळे पण फोटो काढलेला आहे, माझ्याकडे पुरावा तो पण आहे साहेब.
तुम्ही इतक्या दिवसापासून कोर्टात जावा असं सांगितलेलं आहे.
मग ह्या अशा जर गोष्टी होत असतील यांच्या घडी, म्हणजे क्षणात ही तिसरी मोजणी यांची घडी घडीत बदलतायत.
माझी पहिलीच मोजणी आहे, माझी तिसरी नाही. मी मूळ मालकाची मोजणी आहे.
ह्या मोजण्यांमध्ये क्षेत्र बदलतंय साहेब, याला आमचा आक्षेप आहे 100%.
ऐका ना, सर म्हणतात की ताबा माझा याच्यावर मी भात पीक घेतलं, हे घेतलं.
अजिबात ताबा नाहीये त्यांचा, आमच्या भावकीचाच ताबा आहे. हे बघा साहेब, हे पुरावे घ्या.
गटाची मोजणी करून जर त्यांनी त्यांचं क्षेत्र जर काढत असतील तर मग अडचण काय?
अहो साहेब, पण ताबा जर दुसऱ्याकडे असेल तर हे मोजणी करणारे कोण?
ताबा you have to prove in the court by adverse possession.
कोण हो जातील सर.
ऐका ना, एक मिनिट ऐका, एक मिनिट.
12 वर्षे तुम्ही जर एखाद्याचा ताबा असेल तर तुम्ही प्रूव्ह करा ते.
म्हणजे आता तुम्ही ज्यावेळेस या ठिकाणी गोष्ट बोलताय ना,
हा, हे म्हणतात ना सर, पुरावा पुरावा पाहिजे.
हे पहा साहेब, यांनी हे कायदा हातात घेतात.
हा बघा साहेब, हा कुळ कायद्याने जमीन पुरावा हा घ्या तुम्हाला.
यांनी
नाही, सर म्हणतात की आता ते ठीक आहे, त्याच्यात दिसतंय का 165ला तुम्ही अजून एक व्यक्ती कोळे म्हणून, परंतु सर म्हणतात का 2023 पासून ही जमीन मी कसतोय, याच्यावर माझा ताबा आहे.
हो हो, अजिबात नाही. ही 100% चुकीची गोष्ट, ही 100% चुकीची गोष्ट.
हे.
आजपर्यंत मी माझे चुलते म्हणजे त्यांचे मुलं वगैरे,
याच्यात 165 जे म्हणतायत ना, याच्यात 2000 1959 साली यांचे.
तर हे 100% हेच लांडेंचेच कुटुंब करतंय.